नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर केली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात चर्चेत असलेलं बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला मिळतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. बीडच्या पालकमंत्रीपदी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेली पाच वर्षे धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री होते. त्यांना हे पालकमंत्रीपद गमवावं लागलं आहे. बीड जिल्ह्यातले सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण सध्या राज्यात चर्चेचा विषय बनला आहे. या प्रकरणात मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक झाली आहे. तसंच मुंडेंवरही विरोधकांनी आरोप केले आहेत. त्यांना पालकमंत्रीपद देऊ नये ही विरोधकांची आग्रही मागणी होती. ती मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आहे. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद गमावताच धनंजय मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. धनंजय मुंडे यांनी याबाबत प्रतिक्रियाही दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांना बीडचे पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी विनंती आपण केली होती, असं धनंजय मुंडे यांनी या ट्विटमध्ये स्पष्ट केलं आहे. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व खूप खूप स्वागत. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय सामाजिक स्थिती पाहता आदरणीय मुख्यमंत्री महोदय व आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आदरणीय अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले याचा मला आनंद वाटतो. सद्यस्थितीत मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी नको अशी माझी विनंती मान्य केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार. मला दिलेल्या विभागाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील, असं धनंजय मुंडे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे.